अवैध व्यापारावर पोलिसांचा धडक कारवाईचा बडगा, लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री फौजिया नसरेनुस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात विविध ठिकाणी करण्यात आलेल्या धडक छाप्यांमध्ये लाखो रुपयांचा अवैध माल जप्त करण्यात आला आहे. अवैध व्यवसायात गुंतलेल्या 40 पेक्षा अधिक आरोपींविरोधात विविध कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. 3 एप्रिल रोजी जिल्ह्यातील सिन्नर, इगतपुरी आणि नाशिक तालुक्यांमधील विविध गावांमध्ये अचानक छापे टाकण्यात आले. यावेळी 9.944 किलो गुटखा, 22 किलो 670 ग्रॅम तंबाखूजन्य पान मसाला तसेच रोख रक्कम मिळून अंदाजे 5,23,950 रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत पुढील प्रकारच्या गुन्ह्यांची नोंद झाली आहे. यामध्ये गुटखा आणि प्रतिबंधित पदार्थांची विक्री, अन्न सुरक्षा आणि मानके कायदा 2006, बेकायदेशीर सट्टा व्यवसाय, अनधिकृत धंद्यांमधून मिळणारा रोख रकमेचा व्यवहार, तसेच माळेगाव, गवळीवाडा, गंगापूर आणि इतर भागांमध्ये सट्टा व गुटखा व्यवसाय करणाऱ्यांविरुद्धही मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आली आहे. एकूण 75,534 रुपयांचा सट्टा, संबंधित रोख व इतर माल हस्तगत करण्यात आलाय. पोलिसांनी जप्त केलेल्या मालासोबत सुमारे 50 लोकांविरोधात गुन्हे दाखल केले असून त्यांच्यावर पुढील कारवाई सुरू आहे. संबंधित कारवाया पुढील कायद्यांखाली करण्यात आल्या आहेत. मादक पदार्थ प्रतिबंधक कायदा 1985, अनुज्ञेय व्यवसाय अधिनियम 1956, सार्वजनिक जाणीव कायदा. या सर्व कारवायांमध्ये स्थानिक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि कर्मचाऱ्यांचा मोठा सहभाग राहिला. नाशिक ग्रामीण पोलीस प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे की अशा अवैध धंद्यांवर कारवाई भविष्यात देखील अधिक तीव्र करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.